रम्या आणि वसु आत्या करणार नंदिनीवर पलटवार. नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की नंदिनी आणि युगचं बोलणं चालू असतंय. तेवढ्यात युग म्हणतो की वहिनी अगं खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. तो सगळा प्रॉब्लेम नंदिनीला सांगत असतोय. नंदिनी ते ऐकत असते. काय झालं असेल बरं? तो मोठा प्रॉब्लेम युगने नंदिनीला तो सांगत असतोय. तो सांगत असताना खूप रडतही देखील असतोय. त्यानंतर नंदिनी हे सगळं ऐकल्यानंतर युगला म्हणते की तू मला सांग, हेच कारण आहे ना ते, हेच कारण होतं ना, आणखी काही लपवत नाहीये ना तू माझ्यापासून? हे ऐकून युगला खूपच टेन्शन आलेलं असतंय. तो काहीतरी लपवतोय तिच्यापासून. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळते की वसु आत्या आणि रम्या त्यांचं बोलणं चालू असतंय. तेव्हा वसु आत्या म्हणते की ही गोष्ट तो कोणालाही सांगणार नाही आणि बरोबर याच गोष्टीचा आपण फायदा घ्यायचा, यामध्ये नंदिनीला अडकवायचं. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळते की नंदिनी खूपच टेन्शन मध्ये आलेली असते. युगने तिला काय सांगितलं असेल बरं? तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळते की मालिनी आणि तिची मैत्रीण काव्या ज्या टेबलवरती बसली होती त्या टेबलपाशी जातात आणि तिची मैत्रीण त्या टेबलवरचे लेटर तिला सांगते. त्या टेबलवरती जे आणि के लिहिलेलं असतंय. तेव्हा तिची मैत्रीण म्हणते की के फॉर काव्या. तेवढ्यात मालिनी म्हणते की मग जे म्हणजे कोण? तेवढ्यात तिची मैत्रीण म्हणते की ते आता तू घरी जाऊन काव्यालाच विचार. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की काव्या घरी आलेली असते. तिला खूप टेन्शन आलेलं असतंय की मालिनी काकूने मला कॅफेमध्ये बघितलं आणि तो कॅफे त्यांच्या मैत्रिणीचाच निघाला. आता पुढे नेमकं काय होईल तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.